लाडकी बहिणीला लाडक्या ताईनो ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे चौदावा हप्ता, त्याची सगळ्याला आतुरता लागलेली आहे की हा हप्ता कधी भेटणार आहे, कोणत्या तारखेला भेटणार आहे. तर लाडक्या बघा तीन तीन न्यूजपेपर मध्ये या ठिकाणी तारीख या ठिकाणी आलेली आहे. समोर या तारखेला तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार अशा स्वरूपाची बातमी या ठिकाणी तीन तीन न्यूजपेपर मध्ये आलेली आहे. तर कोणत्या कोणत्या लाडके ताईला वाटतं की लवकरात लवकर हा चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता आमच्या अकाउंटला पाठवावा आणि आम्हाला यावेळेस गणपतीच्या च्या निमित्ताने हा आनंदाचा या ठिकाणी हप्ता आम्हाला लवकरात लवकर पाठवावा, असं कोणत्या कोणत्या लाडके त्याला वाटत कमेंट बॉक्स मध्ये आपलं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि तुम्हाला तेरावा हप्ता भेटलाय का? कारण की बारावा हप्ता ज्या ताईंना भेटलेला आहे त्यांना चौदावा हप्ता भेटणार आहे. त्याच्यामुळे आपलं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचं आणि तुम्हाला या ठिकाणी चौदावा तेरावा हप्ता भेटलाय का? पट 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 सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं, कारण की बघा तीन न्यूजपेपर मध्ये परत बातम्या आलेल्या आहेत. या चौदाव्या ऑगस्टची तारीख नेमकी काय आहे? तर बघा वेळ नता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजेच कोणता चौदावा हप्ता, तर याची तारीख काय ठरलेली आहे का? या तारखेला हप्ता वाटप करावा अशी स्वरूपाची आपण देखील सरकारला मागणी करत आहोत. तर कोणाला हा चौदावा हप्ता मिळणार आहे? बघा लक्षात घ्या लाडक्यांनो, चौदावा हप्ता कोणाला मिळणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वांना हप्ता भेटणार नाहीये, याद्या समोर यायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे लाडक्या ताईंनो, कोणत्या कोणत्या ताईला असं वाटतं की आपल्याला हा चौदावा हप्ता भेटायला पाहिजे, पटपट कमेंट बॉक्स सांगायचं आणि चौदावा हप्ता केव्हा मिळणार आहे याच्याबद्दल बघा टाइम्स नाव मराठी, साम टीव्ही आणि एशियंट न्यूज या तीन न्यूजपेपर मध्ये बातम्या आलेल्या आहेत. तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये बी सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. चला वेळ वाया घालता व्हिडिओला आता सुरुवात करत आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला दाखवतो टाइम्स नाव मराठीची बातमी बघा. टाइम्स नाव मराठीची बातमी आहे, तुम्ही स्वतः वाचायचं आहे. टाइम्स नाव मराठीने या ठिकाणी काय दिलेलं आहे या ठिकाणी बघा, तुम्हाला बघू शकता. तारीख पण या ठिकाणी आहे, लेटेस्ट तारीख तुमच्या समोर आहे. लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला, ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, संभाव्य तारीख आलेली आहे समोर, म्हणजे एक तारीख समोर आलेली आहे. तर लाडक्या ताईं बघा, ही टाइम्स नाव मराठीची बातमी आहे. यांनी सांगितलंय की ही तेरावा हप्ता सगळ्याला भेटलाय, आता चौदावा हप्ता कधी भेटणार आहे एक तारीख समोर आलेली आहे. या तारखेनिमित्त तुम्हाला वाटप होणार आहे अशा स्वरूपाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर लाडकी बहिणी योजना, लाडक्या बहिणी योजनेच्या जुलै महिन्याचा हप्ता मिळाल्यावर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता, हप्त्याबाबत नवीन अपडेट समोर आलेली आहे. जाणून घ्या सविस्तरपणे, म्हणजे सविस्तरपणे जाणून घ्यायचं आहे आपल्याला की हे ऑगस्ट महिन्याचा हप्ता म्हणजे चौदावा हप्ता कधी भेटणार आहे. सगळ्या लाडक्या ताईला असं वाटतंय का की लवकरात लवकर आम्हाला हा हप्ता भेटायला पाहिजे, कारण की आता महिना संपायला आलेला आहे, जवळजवळ पंधरा दिवस संपत आलेले आहेत आणि या पंधरा पुढच्या पंधरा दिवसामध्ये आम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता भेटायला पाहिजे. कारण की बघा, आपण काही वेगळं मागत नाहीये सरकारकडे, असं म्हणत नाही की ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता आम्हाला द्या असं म्हणलेलं नाहीये. ऑगस्ट महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्येच टाकावा अशी आपण सरकारकडे विनंती करत आहे आणि त्यांनी पण हीच तारीख दिली आहे, ऑगस्ट महिन्याचीच तारीख दिलेली आहे. तर लाडगेनो, काळजी करू नका, व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे. आणि कुणा कोणाला असं वाटतंय की बारावा हप्ता ज्या ताईंना भेटला नाही त्यांना बारावा हप्ता भेटायला पाहिजे, तेरावा हप्ता ज्याला भेटला नाही त्यांना हप्ता भेटायला पाहिजे आणि चौदावा हप्ता ज्यांना भेटला नाही त्यांना पण चौदावा हप्ता भेटायला पाहिजे. तर सर्व लाडक्यांनी पटपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याच्यानंतर बघा, आता टाइम्स नाव मराठीची काय तारीख आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याचबरोबर साम टीव्हीची बातमी तुमच्या समोर आहे. बघा, साम टीव्हीनी काय सांगितलं बघा, लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता कधी येणार या ठिकाणी तारीख आलेली आहे समोर, त्या ठिकाणी त्यांनी पण बातमी दिलेली आहे. नंतर बघा एशियन न्यूजचं बघा, ऑगस्टचा हप्ता कधी खात्यामध्ये येणार, संभाव्य तारीख आणि महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सर्वांनी बघा, एकच गोष्ट सांगितलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघायचा आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि लाकड्याक्या ताईंनो बघा, तारखा या ठिकाणी समोर यायला सुरू झालेली आहे आणि उद्या ऑगस्ट पंधरा लक्षात घ्या. तर लाडक्या ताईंनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा टाइम्स नाव मराठीने काय या ठिकाणी तारीख दिलेली आहे ती तुम्हाला मी तारीख सांगणार आहे. आणि परत सांगतो लाडकेनो की माझी बातमी नाहीये किंवा मी सांगत नाहीये, कारण की हे टाइम्स नाव मराठीने साम टीव्हीने किंवा एशियन मराठी यांनी काय न्यूज मध्ये दिले ते तुम्हाला मी दाखवत आहे, कारण की मी अजून माझी स्वतःची तारीख सांगितलेली नाहीये. कारण की बघा लाडकीतनो, ज्या वेळेस आपल्याला मधल्या गोष्टी समजतात त्यावेळेस तुम्हाला मी आधीच सांगत असतो, पण अजून पण मधल्या गोष्टी मला समजलेल्या नाहीयेत, त्याच्यामुळे तुम्हाला मी ती तारीख फिक्स सांगणार नाही. ज्या वेळेस मला तुम्हाला ह्या चार पाच दिवसामध्ये तारीख समजेल, सगळ्यात अगोदर आपला व्हिडिओ तुम्हाला दिसेल की ज्याच्यामध्ये मी तारीख तुम्हाला शंभर टक्के सांगणार आहे. पण या ठिकाणी काही तारखा या ठिकाणी ह्या चांगल्या तारखा आहेत आणि सरकारकडे आपण मागणी पण करणार आहेत का बाबा लवकरात लवकर लाडके ताईंना पैसे द्यावेत. आणि बघा, ज्या तपासण्या चालू आहेत, बऱ्याच ताईंना असं झालंय घरामधल्या की दोन विवाहित महिला असल्या त्यांचा पण लाभ बंद करून टाकलाय, दोन अविवाहित असल्या त्यांचा पण लाभ बंद करून टाकलाय, दोन पेक्षा तीन जास्त, दोन पेक्षा जास्त लाडक्या बहिणी असल्या घरातल्या त्यांचा पण लाभ बंद करून टाकलाय सरकारने. जवळजवळ या ठिकाणी तीस ते चाळीस लाख ताईला या ठिकाणी कमी करून टाकलेला आहे. आता सव्वीस लाख आकडा समोर आलाय, पण त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी आकडेवारी समोर यायला सुरुवात झाली आहे. त्याच्यामुळे सरकारकडे एक मागणी आहे की बाबा सरसकट सगळ्याला पैसे देऊन टाका. ज्या लाडक्या ताई घरामध्ये जर अशा कोणी असतील, विवाहित आहेत, दोन विवाहित आहेत, आता दोन सून असल्या तर काय नेमकं करायचं तुम्ही सांगा. दोन या ठिकाणी एक सून आहे आणि एक सासू आहे, नेमकं काय करायचं तुम्ही सांगा. दोन जर मुली असतील आणि एकच आई असेल त्यांनी नेमकं काय करायचं ते सांगा. तर लाडक्या ताईंनो बघा, सरकारने सरकारने या सगळ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर याच्यावर निर्णय घेऊन सरसकट सगळ्याला पैसे देऊन टाका. बघा, निवडणुकीच्या अगोदर सरसकट सगळ्याला जसे पैसे भेटत होते त्याच स्वरूपात आता पण सरकारने सरसकट सगळ्याला पैसे देऊन टाकावे. सरकारकडे माझी ही विनंती आहे, मागणी पण आहे. तर लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा आणि ज्या लाडक्या ताई या ठिकाणी बाराव्या हप्त्याला मुकल्यात, ज्या ताईला तेरावा हप्ता भेटलेला नाहीये, आता चौदावा हप्ता पण भेटणार नाहीये, त्यांना लवकरात लवकर त्यांचा निर्णय घ्यावा, तपासणी लवकरात लवकर करावी आणि त्या सगळ्यांना पहिले सगळे हप्ते भेटून जाऊ द्या. म्हणजे साडेआठ हजार रुपये यावेळेस अकाउंटला त्यांच्या यावेत असं मी सरकारकडे विनंती करत आहे. चला आता बघूया टाइम्स नाव मराठीनी काय बातमी दिली आहे. ऑगस्ट महिन्याचा आता कधी मिळणार आहे? बघा, या ठिकाणी रक्षाबंधनाची भेट तुम्हाला सगळ्यांना भेटलेली आहे सरकारकडून. सहसा सरस्वतीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये योजनेचा लाभ जमा केला जातो. ऑगस्ट महिन्याचा अखेरीस गणेशोत्सव आहे, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेशोत्सवच्या चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शकतो. बघा लाडके ताईंनो, आता गणेश उत्सव तुम्हाला सगळ्यांना माहिती, आपले बाप्पा येणार आहेत सत्तावीस तारखेला. या महिन्याच्या ऑगस्ट महिन्याच्या सत्तावीस तारखेला गणपती उत्सव आहे, तर त्या निमित्ताने वाटप व्हायला पाहिजे असं टाइम्स नाव मराठीने सांगितलेलं आहे. साम टीव्हीनी पण तेच सांगितलंय, गणेश उत्सव तेच सांगितलेलं आहे. गणेश उत्सव कारण आता प्रत्येक वेळेस माहिती सणासुदीच्या वेळेस पैसे भेटतात, जसं रक्षाबंधनाला भेटतं, महिला काही वटचायत्री पौर्णिमेला भेटतात किंवा कोणत्या पण एखाद्या सणाच्या निमित्ताने या ठिकाणी वाटप होत असतं. त्याचबरोबर यावेळेस पण आता गणपती आलेले आहेत, गणपतीच्या निमित्ताने या ठिकाणी वाटप व्हावं असं सरकारकडे मी विनंती करत आहे. त्या ठिकाणी साम टीव्हीने पण बघा या ठिकाणी गणेशोत्सव दिलेला आहे, कालावधीमध्ये पैसे येतील असं सांगितले आहे. आणि एशियन न्यूज मराठी यांनी पण तेच सांगितलं, बघ गणेशोत्सवाचे होऊ शकतो मुहूर्त, तर त्यांनी पण तेच सगळ्यांना सांगितलं की बाबा गणेशोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी वाटप होऊ शकत. आता ही झाली तुम्हाला एक चांगली बातमी तुम्हाला दिलेली लाडके नोकी, गणेशोत्सवाच्या निमित्ताने तुम्हाला हा चौदावा हप्ता भेटणार आहे. एक तारखा समोर यायला सुरुवात झाली, तर कोणत्या कोणत्या लाडक्या द्यायला असं वाटतं की चौदावा हप्ता आपल्याला ह्या गणपतीच्या निमित्ताने किंवा सत्तावीस तारखेला भेटायला पाहिजे. कोणत्या कोणत्या लाडक्या द्यायला वाटतंय कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव सांगायचंय, जिल्हा सांगायचंय आणि तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झालेत कटपट पट कमेंट बॉक्स सांगायचं आहे. आता दुसरी आनंदाची बातमी तुम्हाला देईल लाडक्यांनो. दुसरी आनंदाची बातमी ही आहे, केवायसी बघा तुम्हाला काल रात्री पण सांगितलं होतं बघा, सगळ्यात फास्ट आपल्या चॅनलवर माहिती दिली जाते लाकड्यांनो. बघा केवायसी कालपासूनच तुम्हाला मी सांगणार होतो पण काल वेळ नाही भेटला. ई केवायसी लाडक्या ताईंनो, या ठिकाणी जी लिंक होती ती लिंक सरकारने काढून घेतलेली आहे, म्हणजे तुमची केवायसी सगळ्यांची जी होणार होती जुलै महिन्यामध्ये ती आता झालेली नाहीये ऑगस्ट महिन्यामध्ये, पण ती लिंक आता काढून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. सुरुवातीला या ठिकाणी एक लिंक होती बघा, हे पेज आहे कुणाचं, लाडकी बहीण योजनेचं हे पोर्टलचं पेज आहे. या पेजवर अगोदर इथे एक लिंक दिली होती ई केवायसी करण्याबद्दल, ती केवायसी करण्याची लिंक आता त्यांनी काढून घेतलेली आहे. एक आनंदाची बातमी म्हणजे तुमची केवायसी ज्या ज्या लाडके त्यांना बारावा हप्ता भेटलाय, तेरावा भेटलाय, त्यांना शंभर टक्के चौदावा हप्ता भेटणार आहे. आणि केवायसी आता तरी तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे अजून कमीत कमी दहा ते पंधरा दिवस तर तुम्हाला ऑगस्ट महिन्यात तर करायची आता गरज नाही आहे. तुमच्यासमोर एक आनंदाची बातमी दिलेली आहे. तर लाडक्यांनो, अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. बघा मागच्या वेळेस जी केवायसी होती केवायसी त्यावेळेस बघा अशी लिंक आली होती, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे योजनेचे लाभार्थी केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकता. हे जुनं झालं होतं बघा, यावेळेस अशी लिंक आली होती, ती लिंक आता काढून घेतलेली आहे, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाहीये. शंभर टक्के तुम्हाला फायदा होणार आहे. तर इथेच थांबतो लाडके ताईंनो, कोणाला काही अडचणी असेल कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि लवकरात लवकर हप्ता भेटावा सरकारकडे विनंती आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सरकारला पण वाटायला पाहिजे की बाबा लाडक्या बहिणी प्रश्न विचारलेत, लवकरात लवकर त्यांना हप्ता भेटायला पाहिजे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे.